सादर करीत आहोत गणेशाच्या बुद्धीची कथा. आपण भगवान गणेशाला ज्ञान आणि बुद्धीची देवता म्हणून पूजतो, तर श्री गणेशांना बुद्धीची देवता का म्हणतो त्यामागची ही कथा आहे. श्री गणेशांचा कार्तिकेय हा धाकटा भाऊ होता. दोघांचेही चांगले जमायचे, पण अर्थात इतर सर्व भावंडांप्रमाणेच त्यांच्यातही वाद आणि मारामारीचे क्षण असायचेच. अशाच एका दिवशी श्री गणेश आणि भगवान कार्तिकेय जंगलातून भ्रमण करत निघालेले असतानाच दोघांना जंगलात एक अनोखे फळ दिसते आणि दोघेही ते फळ एकत्रच पकडतात आणि दोघेही ते फळ एकमेकांसोबत वाटून घेण्यास नकार देतात आणि स्वतःसाठी त्या फळाचा दावा करू लागतात. दोघांद्वारेही एकमताने ते निर्णयावर पोहोचू शकत नाहीत, म्हणून शेवटी निर्णयासाठी ते आपल्या माता-पित्याची मदत घेण्याचे ठरवतात आणि कैलासावर जाण्यास निघतात. जेव्हा ते कैलास पर्वतावर पोहोचतात तेव्हा झालेली सर्व हकीकत आणि परिस्थिती भगवान शंकर आणि माता पार्वतीला सांगतात. भगवान शंकरांनी ते फळ पाहून ओळखले आणि सांगितले की हे फळ अमरत्व आणि व्यापक ज्ञान प्रदान करण्यासाठी ओळखले जाते, तेव्हा ते योग्य धारकानेच खाल्ले पाहिजे. आणि भगवान शंकरांनी त्या दोघांसमोर एक प्रस्ताव मांडला. ते फळ खाण्यासाठी कोण जास्त योग्य आहे हे ठरविण्याकरिता भगवान शंकरांनी दिलेले आव्हान जो कोणी प्रथम पूर्ण करेल त्याला ते फळ खाता येईल. भगवान शंकरांनी आपले आव्हान मांडले. त्यांनी श्री गणेश आणि भगवान कार्तिकेय यांना जगाला तीन वेळा प्रदक्षिणा घालण्यास सांगितले. जो प्रथम तीन प्रदक्षिणा पूर्ण करेल आणि कैलास पर्वतावर परत येईल तो या फळाचा योग्य मानकरी ठरेल. हे ऐकून भगवान कार्तिकेय श्री गणेशांवर हसले, कारण श्री गणेशाचे वाहन होते उंदीर आणि भगवान कार्तिकेयाचे वाहन होते मयूर. उंदराच्या गतीचा आणि श्री गणेशाच्या आकाराचा विचार करता ते कदापि हे आव्हान जिंकूच शकत नाहीत असा विचार करून मनोमन खुश होऊन भगवान कार्तिकेय यांनी ताबडतोब त्यांचे वाहन मोरावर उडी मारली आणि पृथ्वीवर तीन प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी वेगाने उड्डाण केले.
भगवान कार्तिकेयाच्या तुलनेत श्री ganesh धष्टपुष्ट होते आणि शिवाय त्यांचे वाहन उंदीर होते, जो उडूही शकत नव्हता. या क्षणी आव्हान प्रथम कसे पूर्ण करता येईल याचा विचार श्री ganesh करू लागले आणि विचार करून काही वेळाने श्री गणेशांनी भगवान शंकर आणि माता पार्वतीभोवती प्रदक्षिणा घालू लागले आणि त्यांनी त्यांच्याभोवती तीन प्रदक्षिणा पूर्ण केल्या. भगवान शंकरांनी श्री गणेशांना त्यांच्या या कृतीबद्दल विचारले असता श्री गणेशांनी उत्तर दिले की भगवान शंकरांनी त्यांना त्यांच्या जगाभोवती तीन प्रदक्षिणा पूर्ण करण्यास सांगितल्या होत्या आणि श्री गणेशांसाठी त्यांचे आई-वडील हेच जगापेक्षा जास्त होते, ते त्यांचे संपूर्ण विश्व होते. श्री गणेशाच्या या बुद्धी प्रदर्शनाने भगवान शंकर अतिशय प्रभावित झाले आणि त्यांनी श्री गणेशाला त्या फळाचा योग्य मानकरी म्हणून निर्णय दिला. तर मंडळी, या कथेतून आपण हे शिकतो की बुद्धीचा योग्य वापर करून आपण एखादी अवघड परिस्थिती देखील हुशारीने कशी सोडवू शकतो. त्याचबरोबर या कथेतून आपण हे देखील शिकतो की आपल्या पालकांचा आपण योग्य आदर केला पाहिजे.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.